ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत की इथे आता सायली आणि अर्जुन जे सावंतनी लोकेशन पाठवले असते त्या दिशेने जात असतात. तितक्या समोर त्यांना सावंत देखील भेटतात. अर्जुन इथं आता सावंतला विचारतात की काही अपडेट आहेत का, तर सावंत म्हणतात की नाही, आतापर्यंत तर नाही काही, आता आम्ही इथे शोधाशोध करत आहोत, तिकडे गल्लीत वगैरे पण आम्ही शोधाशोध केली पण काही त्यांचा आतापर्यंत तपास लागलेला नाही. अर्जुन इथे विचारत असतो की सुमन काकूचा मोबाईल इथे आणि येण्याआधी कुठे कुठे ट्रॅव्हल झाला आहे हे कळू शकतं का, तर सावंत सर म्हणतात की नाही, कळेल पण त्याला वेळ लागेल, हे तपास आपला सुरूच आहे असं इथे सावंत सर सांगत असतात. इथे आता सायली अर्जुनला विचारते की तुम्हाला आठवतंय का सुमन काकूंनी आपल्याला सांगितलं होतं की जेव्हा नागराज काकांचा ते पाठलाग करत होते तेव्हा अशाच ठिकाणी ते येऊन पोचले होते, म्हणजे वेशीजवळ, तर आता देखील सुमन काकू नागराजचा पाठलाग करत इथेच असतील का, असं यांच्या दोघांचं आता बोलणं सुरू असतं. आता दुसरीकडे मात्र अश्विनी इकडे रूममध्ये फक्त फेऱ्या मारत असतो आणि ते फेऱ्या मारताना त्याच्या डोक्यात अनेक काही विचार इथं फिरत असतात, कारण की त्याला विश्वासच बसत नसतो की त्याचा नागराज काका असं काही वागू शकतो. याच गोष्टीचं त्याला खरं तर इथे खूपच टेन्शन आलेलं असतं. इकडे आता प्रिया त्याला म्हणते की का रे अश्विनी इतक्या का फेऱ्या मारतोस, तू फेऱ्या मारतोस ना, खरं तर माझं डोकं चक्रावलं आहे, ए येतो तू शांत बेडवर बस असं प्रिया म्हणत असते. पण अश्विन म्हणत असतो की मी कसा शांत बसू, हे जे काही नागराज काकांनी केलं आहे ना ते खरं तर मला डायजेस्टच होत नाही, हे इतकं भयानक आहे की मला काहीही कळत नाही, त्यामुळे मला अजिबात शांत बसवत नाही असं इथं आता अश्विन म्हणत असतो. इथं अश्विन म्हणत असतो की सायली आणि अर्जुन जे म्हणतात ना की सुमन काकूंना नागराज काकांनीच किडनॅप काल केलं आहे, तर हे खरं असेल तर किती भयानक असेल. सुमन काकू बिचारी इतकी भोळी आहे ना, साधी आहे ना, जर तिला नागराज काकांनी काही केलं तर, असे प्रश्न अनेक त्याच्या डोक्यात इथे येत असतात. प्रिया इथं मनातली मनात म्हणत असते की अरे तुला जर नागराज काकाचे खरे रूप माहीत झालं, त्यांचे कांड माहीत झाले तर तुला तर हार्ट अटॅकच येईल बघ, असं फक्त ही मनातच म्हणत असते. पण आता इथे अश्विन म्हणत असतो की दादा आणि सायली जे सांगतात ना खरं तर ते मला हळूहळू आता इथे पटायला लागलेलं आहे. हे प्रकरण फक्त बायकोला मारण्या इतकं मर्यादित नाही, हे काहीतरी वेगळं आहे. आता इथं अश्विन म्हणतो की नागराज काका असं वागायला लागला ना फक्त त्याचं खरं तर इथं अश्विनच्या अनेक डोक्यात विचार येत होते. तो म्हणत होता की सुमन काकू गायब होण्याच्या मागे खरं तर महिपतचा तर हात नसेल ना, असे विचार त्याच्या डोक्यात होतं. आणि तो चुकून एक गोष्ट तिला बोलायला जातो की जेव्हा दादा आणि सायली जेव्हा माझ्याकडे प्रतिमातीच्या खोट्या बॉडीची चौकशी करायला आलते, कारण त्याला सायलीने सांगितले असतं की प्रियापासून ह्या सगळ्या गोष्टी काही लपवून ठेवू. प्रियाने हे ऐकल्याबरोबर प्रिया पटकन उठते आणि अश्विनला विचारते की काय तू काय म्हणलास, आईची डेड बॉडी तपासणं म्हणजे काय?
अश्विन मात्र इथं खूपच घाबरलेला असतो, कारण की त्याला या गोष्टी तिला सांगायच्या नसतात. सायलीने तसं त्याला बजावलेलं असतं. आता पुढं तो ढकलाढकल करण्यासाठी सांगतो की नाही, हे 2 वर्षापूर्वीची केस आहे आणि आता त्याचा काही आणि ते मला आता सहजच आठवलं असा तो इथे म्हणून आता त्याला कसं तरी तिथून निसटायचं असतं म्हणून त्यांनी
नाही मला महत्त्वाचं काम आहे किंवा मला महत्त्वाचं एक कॉल करायचा आहे असं म्हणून तो खरं तर तिथून निसटून जातो.
दुसरीकडे मात्र आता इथे नागराज आलेला असतो, जिथं सुमनला आणि महिपतला बांधून ठेवलेलं असतं. तरी तर तो म्हणत असतो की तुला आता शिफ्ट होण्याची गरज आहे, तुला शिफ्ट करायची वेळ आली आहे असं म्हणून तो आता सुमनचे हात वगैरे सोडतो, पायाची वगैरे सर्व दोरी सोडण्याचा प्रयत्न करतो. पण सुमन इथे म्हणतो की तुम्ही सोडा ना हो मला, सोडा ना हो, अशी विनवण्या इथे करत असते. पण नागराजला मात्र इथं अजिबात पाजर फुटत नसतो. सुमन इकडं खूपच त्याला विनवण्या करत होती की मला सोडा सोडा, पण नागराज अजिबात तिचं काही ऐकत नव्हतो. ती म्हणत होती की या माणसाच्या नादी लागून तुम्ही असे झाला आहेत, ह्या माणसाला तुम्ही पोलिसाच्या हवाली करा, हे सर्व काही सुमन आता इथे बोलत होती.
मात्र इकडे नागराज अजिबात सुमनचं काही ऐकत नव्हता. तो म्हणत होता की तुझे सल्ले फुकटचे मला अजिबात नको, चल आता इथून, तू तू इथून असं म्हणतास ती आता इथे खाली मात्र कोसळलेली असते, ती पडलेली असते, तिला खूप लागलेलं असतं. पण नागराजला अजिबात या गोष्टीचा काही परिणाम पडत नाही आणि तर मेहपत मात्र त्यांच्याकडे बघून खरं तर हसत असतो.
इथे नागराजच्या मनात गोंधळ उडालेला असतो, कारण की तो म्हणत असतो जर सायली आणि अर्जुन इथं सुमनच्या लास्ट लोकेशनपर्यंत पोहोचल्या तर माझं काही खरं नाही. आता ह्यांच्या दोघाला शिफ्ट करणं खरं तर खूप गरजेचं आहे, पण हे दोघं मला ऐकतील असं काही मला वाटत नाही, कारण की मी एकटा या दोघांना कसं काय शिफ्ट करणार हे त्याला कळत नसतं. मेहपत मात्र इकडं नागराजवर हसायला सुरुवात करतो. तो म्हणतो की एवढ्या दांगड्या नागराजला त्याची 5 फुटाची बायको देखील सांभाळता येत नाही. इथे मेहपत मात्र बोलत असतो, हसत असतो, पण नागराजला मात्र इथं काही फरक पडत नाही, कारण की त्याच्या डोक्यात वेगळेच काही विचार चालू असतात. तो म्हणत असतो की मी कुणाची तरी आता मला मदत घ्यावी लागेल, ज्याची मदत घ्यायला नको होती त्यालाच आता मला फोन करावे लागेल, असा तो आता इथे म्हणत होता. आणि तुम्हाला कळलंच असेल की तो कुणाला फोन करणार आहे, तर ती म्हणजे प्रिया. प्रियाचं मात्र इकडे वेगळं सुरू होतं, कारण की अश्विन जो मगाशी म्हणला तेच तिच्या मनात आता गोंधळ उडाला होता की 2 वर्षाच्या त्या बॉडीचा तपास आता सायली आणि अर्जुन खरंच करत असतील का, हा विचार तिला तर खरंच चैनच पडून देत नव्हता. प्रियाला इथे आता फोन आलेला असतो आणि तो फोन असतो नागराजचा, कारण की नागराजला आता मदतीची गरज असते. आता इथे प्रिया फोन उचलते आणि म्हणते तुम्ही काय घरातली घरात फोन करता, तुम्ही काय निसटले काय? तर नागराज म्हणतो की हा मी केव्हाचाच निसटलेला आहे, मी तुला एक लोकेशन पाठवतो, तू तिथे येतेस का असं म्हणतो. आणि प्रिया म्हणते का तुम्हाला माझ्या मदतीची गरज आहे, असं आता ती इथे बोलत असते.
नागराज म्हणतो की हो. पण प्रिया मात्र इकडं ऐकायला येऊन देखील म्हणते, काय काय म्हटलं, ऐकायला नाही आलं असं म्हणते. आणि परत तिथं नागराज म्हणतो की हां, मला तुझी मदतीची गरज आहे. तर तेव्हा ती म्हणते, हां, आत्ता माझ्या कानाला थंडावा मिळाला की तुम्हाला माझी मदतीची गरज आहे. ती म्हणते की मी किती दिवस झाला ओरडून ओरडून तुम्हाला म्हणते की मेहपतला कुठं तुम्ही किडनॅप केलंय, कुठे ठेवलं हे सांगा, पण नाही, तुम्ही सांगितलं नाही. नागराज म्हणतो की मी तुला एक लोकेशन पाठवतो तिथेही असं म्हणतो. पण ती प्रिया म्हणते की नाही, मी एका अटीवर येते, तुम्ही आधी मला सुमन कुठे आहे हे सांगा. नागराजकडे कोणताही पर्याय उरलेला नसतो, त्यामुळे त्याला प्रियाला सर्व काही सांगणं इथे भागच होतं. नागराज सांगतो की हां, सुमन इथेच आहे, ती माझा पाठलाग करत इथे आली होती, त्यामुळे मला तिथेच तिला मेहपतच्या शेजारी ठेवायला लागलं. परंतु सायली आणि अर्जुन सुमनचं लास्ट लोकेशन ट्रॅक करत इथं येऊ शकतात, त्यामुळे आपल्या दोघांना मिळून आता ह्या दोघांना कुठेतरी इथून हलवायला लागेल, त्याच्याशिवाय कोणताही पर्याय इथे उरलेला नाही. प्रिया इकडे म्हणत असते की हां काका, असे डिटेल मला सांगायला हवेत, आपल्या पुतणीपासनं कुणी असे डिटेल लपवतं का? हां, येते येते मी, पण एक प्रॉब्लेम आहे. जर सुमन काकूंनी मला तुमच्यासोबत पाहिलं तर तिची लाडकी तन्वी तुमच्यासोबत इन्व्हॉल्व आहे असं कळल्यानंतर कसं होईल सांगा बरं काका. इथे नागराज म्हणत असतो की तिला कळू नये असं काहीतरी करून ये, पण ये बाई, आता मला तुझी खरंच मदतीची गरज आहे असं म्हटल्यानंतर त्यांचं बोलणं इथे संपतं. पण दुसरीकडे मात्र इथे प्रिया जाताच वेळेस तिला पूर्णा आजी भेटतात आणि त्या विचारतात की प्रिया तू कुठे निघालीस असं म्हटल्यानंतर प्रिया म्हणते की तुम्हाला म्हटलं होतं ना मी, असं जाणाऱ्या माणसाला कधीही टोकू नये, त्याचं बाहेरचे कामं होत नाहीत. पूर्णा आजीला मात्र इथे राग आलेला असतात. त्या म्हणत असतात की अगं तुला घरातले कामं सोडून का गं अशी फिरत राहतेस तू वेड्यासारखं, असं इथे आता पूर्णा आजी रागातच तिला बोलत असतात. पण प्रियाला मात्र इथून निष्ठायचं असतं, तिला नागराजनी फोन केलेला असतो, तिथे पोहोचायचं असतं. इथे पूर्णा आजी म्हणतात, अगं तू ह्या घरची सून आहेस आणि तुझं काहीतरी कर्तव्य आहे ना, तुला घरात काही कामे नाहीत का, असं आता पूर्णा आजी म्हणत असती. पण प्रिया म्हणते की तुमच्याच मोठ्या सुनेने सांगितलंय की तू किचनमध्ये अजिबात लुडबुड करायची नाही. पण पूर्णा आजी म्हणते की आता मी तुला सांगते, जा काम कर काहीतरी. तर पूर्णा आजी म्हणते घरातले बाकी सर्व कामं झाले आहेत, फक्त पोळ्या राहिल्या आहेत, तेवढं कणिक मळून तू पोळ्या कर. पण प्रिया इथं म्हणत असते की आत्ता माझं महत्त्वाचं काम आहे. पण पूर्णा आजी म्हणते की हे देखील काम महत्त्वाचंच आहे, तू जा आतमध्ये आणि कणिक मळ.
प्रियापाशी इथे काही पर्याय देखील नसते. ती आता म्हणत असते की मी आता एवढं काम करून परदेशी इथून निष्ठायला हवं असं ती इथे विचार करत असते.
आता इथे कणिक देखील तिला नीट मळता येत नसते, तिने देखील त्याच्यात पाणी जास्त टाकलेलं असतं, त्याच्यामुळे इथं देखील तिचा गोंधळ उडालेला असतो. ती आता त्यात परत पीठ टाकते आणि परत ती कणिक मळण्याचा प्रयत्न करते. इथं तिला आता नागराजचा फोन आलेला असतो, तो म्हणत असतो की या ती नाव चेंज करून त्याला बोलत असते, पण त्याला काहीही कळत नसतं. पण ती म्हणते की आता मी येतेच थोड्या वेळात असं म्हणून ती आता इथे फोन ठेवत असते.
नागराज मात्र तिकडं परेशान असतो, तिची वाट पाहत असतो की तू कधी येतेस असं चाललं असतं त्यांचा गोंधळ, कारण की तिथं सायली आणि अर्जुन लवकरात लवकर. आता तो मात्र पुरता अडकलेला असतो, कारण की इकडनं प्रिया देखील येत नसते आणि इकडून मात्र अर्जुन आणि सायली आणि पोलीस वगैरे सर्व तिथे त्या लोकेशनला पोहोचणार असतात. त्याच्यामुळे त्याचा इथे गोंधळ उडालेला असतो. तो मात्र सुमनला आता बेहोश करून दुसरीकडे शिफ्ट करण्याचा प्रयत्न करतो. तिथे मात्र आता पुढील भागात आपण पाहणार आहोत की अर्जुन आणि सायली तिथे त्या लोकेशनवर पोहोचलेल्या असतात. आता पुढील भागात काय होतं हे पाहण्यासारखंच आहे खरं तर, कारण की पुढील भागात नागराजची खूपच फजिती होणार आहे. तो आता सायली आणि त्यांना दिसणार आहे का तिथून सटकणार आहे हे पाहण्यासारखंच आहे. त्यामुळे असे डेली मालिकेचे अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.